मंडळी, आज मराठा आंदोलक manoj jarange patil मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून खूप आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आज त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर खूप गंभीर आरोप केले आणि त्यामुळं राज्यातलं वातावरण ढवळून निघाले. मागच्या 4-5 दिवसांपासून अजय बारसकर, संगीता वानखेडे यांच्यामार्फत जरांगे पाटील यांच्यावर काही आरोप करण्यात येत होते. त्यांच्या आरोपांना उत्तर देताना जरांगे पाटील फडणवीस यांच्यावर सुद्धा भडकले. त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी उल्लेख करत आरोपांचा धडाकाच लावला. नेमकं काय घडलं उपोषणस्थळी, आता जरांगे पाटलांच्या आंदोलनाची पुढील दिशा नेमकी काय असणार आहे, जरांगे पाटलांचा देवेंद्र फडणवीसांवर एवढा राग का, सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, तुम्हाला माहिती आहे, मागच्या काही दिवसापासूनच अजय बारसकर असो किंवा संगीता वानखेडे असो, सातत्यानं जरांगे पाटलांवर गंभीर आरोप करतायत. मराठा आंदोलक आणि जरांगे पाटलांच्या समर्थकांनुसार हा जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा सरकारचा डाव आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन येत्या काळात सरकारसाठी डोकेदुखी ठरू शकतं म्हणून त्यांचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी त्यांना बदनाम केलं जातंय. पण अजय बारसकर यांनी आपले सरकारशी काही संबंध नाहीयेत असं स्पष्ट केलंय. दरम्यान एकीकडे त्यांच्या आरोपांची मालिका सुरू असताना दुसरीकडे जरांगे पाटलांचा आरक्षणाचा लढा सुरूच आहे. 3 दिवसांपूर्वी जरांगे पाटलांनी राज्यभर शांततेत रास्ता रोको आंदोलन करण्याच्या सूचना मराठा आंदोलकांना दिल्या होत्या. पण त्या आंदोलनाची धास्ती घेऊन सरकार त्यांच्या आंदोलनात आडकाठी करतंय असा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. आज बोलताना ते म्हणाले, मराठ्यांनो एकजूट फुटू देऊ नका, मला त्याच्या दारात जाऊ द्या. फडणवीस, मी सागर बंगल्यावर येतो, मला गोळ्या घाला, माझा बळी घ्या, अशी आक्रमक भूमिका manoj jarange patil यांनी मांडली. जरांगे पाटील सागर बंगल्यावर जाण्यावर ठाम असून नुकतंच मुंबईला जाण्यासाठी निघाले असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले, माझ्यावर सलाईनमधून विष प्रयोग करण्याचा देवेंद्र फडणवीस यांचा डाव होता. माझा बळी घ्यायचा असेल तर सागर बंगल्यावर घ्या, असं खुलं आव्हान जरांगे यांनी देवेंद्र फडणवीसांना दिलंय. हे षडयंत्र फडणवीसांचं असून शिंदे आणि अजित पवारांचे लोकही त्यामध्ये सामील असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. शिवाय देवेंद्र फडणवीस यांचा हा बामणी कावा आहे असाही उल्लेख जरांगे पाटलांनी केला. पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले, आम्ही न्यायालयाचा सन्मान केला, सलाईन घेतलं, शांततेत रास्ता रोको केला, तरी यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले. इतकं भयान षडयंत्र रचले. त्यांचं म्हणणे आहे, सरकार आणायचं असेल तर ह्यो काटा आहे, याचा काटा काढा, औषधातून काटा काढा किंवा याला गोळ्या घाला, एन्काउंटर करा. त्यांचे लोक गुप्त बैठका घेत आहेत. यानं समाज एक केलाय, समाजानं याला नेता मानले. आपण 10% जरी दिले तरी हरकत नाही, याचा काटा काढा, समाज बरोबर ऐकतो असं फडणवीस म्हणाले असल्याचा आरोप जरांगे यांनी केला. तसंच हे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी मुद्दाम करत नाहीत. शिवाय अजित पवार आणि एकनाथ शिंदे फडणवीसांना साथ देत असल्याचेही आरोप जरांगे पाटलांनी केलेत. त्या आरोपांनंतर जरांगे हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. त्यांच्या समर्थकांनी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते कोणाचंही ऐकायला तयार नाहीत. एकतर मी मराठा समाजाला ओबीसींचं आरक्षण घेऊन येईल किंवा माझा तिथेच मृत्यू होईल, अशी भूमिका जरांगे यांनी घेतलेली आहे. जरांगे यांच्या या भूमिकेनंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या आरोपांची सखोल चौकशी व्हायला हवी असे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले आहेत.
फडणवीसांच्या सागर बंगल्यासमोर आंदोलन करण्याची जरांगे पाटलांनी तयारी केल्याचं कळतंय. त्यामुळं आता राज्यात मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणावर चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान भाजपाने मात्र जरांगे यांचे सर्व आरोप फेटाळले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या आरोपांवर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, अरे जरांगे काय बोलले मी काय ऐकलंच नाही. पण आता जरांगेच्या आरोपांवर फडणवीस नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रसाद लाड, आशिष शेलार यांनी मात्र जरांगेंवर जोरदार टीका केली. भाजपाचे नेते प्रसाद लाड म्हणाले की मी जरांगे पाटलांची पत्रकार परिषद पाहिली, त्यांनी त्यांची नौटंकी बंद करावी. मराठा समाजाच्या नावाखाली गेल्या 7-8 महिन्यात जरांगे पाटील राजकीय वरदहस्त मिळवण्याचा प्रयत्न करत होते. जरांगे पाटील यांच्या मागचा बोलविता धनी कोण आहे हे त्यांनी सांगावे. जरांगे पाटील यांच्या मागे सिल्वर ओक आहे की जालन्यातील भैया फॅमिली आहे हेही त्यांनी सांगावे. लोकांसमोर आता खरं खरं यायला लागलं आहे, अशी टीका प्रसाद लाड यांनी केली. ते पुढे म्हणाले, मी 10 वेळा सांगितलं होतं की तुम्ही फडणवीसांचे नाव घेऊ नका. फडणवीसांचे मराठा समाजावर अनंत उपकार आहेत. फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. याच फडणवीसांचं नाव तुम्हाला कोण घ्यायला लावतं हे आज जनतेसमोर आले. मराठा समाजाला 10% आरक्षण मिळाल्यानंतर आपली खेळी संपली हे जरांगे यांच्या आजच्या पत्रकार परिषदेतून समोर येत आहे. त्यामुळे समाजाच्या नावाखाली लेकरू लेकरू करून ढेकर देणं बंद करा. तर आशिष शेलार म्हणाले की सलाईनमधून विष प्रयोगाचा प्रयत्न हे आरोप बिनबुडाचे आणि खोटे आहेत. उपमुख्यमंत्र्यांवर कोणीही बोलताना गांभीर्याने बोलायला हवं. देवेंद्र फडणवीसांचा आतापर्यंतचा राजकीय इतिहास पाहिल्यास ते कुठेही वेडीवाकडी भाषा वापरताना दिसलेले नाहीयेत. राजकीय वितुष्ट वाढवताना दिसलेले नाहीयेत. संविधान आणि कायदा याच्या पलीकडे ते कधी बोलत नाहीत. त्यामुळे अशा व्यक्तींवर बिनबुडाचे आरोप करण्याचा आम्ही निषेध करतो, अशा शब्दात शेलार आणि जरांगे यांचे फडणवीसांवरील आरोप फेटाळून लावले. पण मंडळी, खरं तर अंतरवली सराटीमध्ये मराठा आंदोलकांवर जो लाठीचार्ज झाला तेव्हापासूनच फडणवीस पाटलांच्या निशाणावर आले होते. पुढे जाऊन लाठीचार्ज प्रकरणी माफी मागण्यापर्यंत विषय गेला आणि मराठा समाजाचा रोष उफाळून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून फडणवीसांना माफीसुद्धा मागावी लागली. पुढे छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू झालं आणि राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद उसळला. तेव्हा सुद्धा भुजबळांचा बोलवता धनी फडणवीस साहेब आहेत असा आरोप मराठा आंदोलकांकडून केला जात होता. पुढे जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी जाण्याचं टाळून फडणवीसांनी ओबीसी समाजाच्या उपोषणस्थळी जाऊन भेट दिली होती. तेव्हा सुद्धा फडणवीसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून जरांगे पाटलांनी त्यांच्यावर ताशेरे ओढले होते. त्यावेळी फडणवीसांनी असा पलटवार केला की मी एका विशिष्ट जातीचा असल्यामुळं माझ्यावर निशाणा साधणं त्यांच्यासाठी सोपं आहे. तेव्हापासून मनोज जरांगे विरुद्ध देवेंद्र फडणवीस ही रायवरली सुद्धा महाराष्ट्रात सुरू झालेली लोकांनी पाहिली आहे. तसंच नितेश राणे, गिरीश महाजन यांसारख्या नेत्यांना पाठवून फडणवीसांनी जरांगे पाटलांचं आंदोलन दडपण्याचा किंवा त्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केल्याचाही चर्चा दबक्या आवाजात सुरू होत्या. आताही बारसकर आणि वानखेडे यांच्या मागं फडणवीसच आहेत असा आरोप मराठा आंदोलकांचा आहे. पण फडणवीसांनी त्या चर्चा फेटाळून लावल्यात. मागे एकदा जरांगे पाटलांनी थेट पंतप्रधान मोदींकडे फडणवीसांची तक्रार करून आरक्षण प्रकरणी त्यांना लक्ष घालण्यास सांगावं अशी मागणी केली होती. आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं बोलताना जरांगे पाटील म्हणाले होते की मराठ्यांनी तुम्हाला एकदा सूट दिली तेव्हा तुम्ही मराठ्यांचा विश्वासघात केला. मराठा आरक्षण विरोधात तुम्ही कोर्टात गेलात. उपमुख्यमंत्री फडणवीसजी, मराठ्यांना सांगू नका, याच मराठ्यांनी तुम्हाला 106 आमदार दिले आहेत.
केंद्रात आणि राज्यात सत्ता मिळवण्यात मराठ्यांचा मोठा वाटा आहे, त्यामुळं मराठ्यांच्या विरोधात जाऊ नका. माझी राज्य आणि केंद्राला विनंती आहे, मराठा समाजाला आरक्षण द्या, मराठे तुम्हाला डोक्यावर बसवतील. पण आता सरकारची बाजू मांडताना फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यात सातत्यानं खटके उडत आहेत. दरम्यान आरक्षणाबाबत काही दगाफटका झालाच तर सर्वात पहिल्यांदा फडणवीसच जरांगे पाटलांच्या हिट लिस्टवरती असतील असं बोललं जात होतं आणि आज तेच पाहायला मिळालं. पण मुद्दा असा आहे, जरांगे पाटील मुंबईला जाऊन आंदोलन करणार म्हणजे समस्त मराठा आंदोलक सुद्धा मुंबई गाठणार. जरांगेंच्या आजच्या भूमिकेमुळे मुळातच भाजपबद्दल आणि एकूणच सरकारबद्दल मराठा समाजात रोष वाढलाय. दरम्यान जरांगे पाटलांची ही भूमिका, फडणवीसांवरचा राग भाजप व महायुतीच्या सरकारला किती महागात पडेल, तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.